हालसिद्धनाथ यात्रेत भाविकांची गैरसोय होऊ देऊ नका, आमदार शशिकला जोल्ले यांचे आवाहन. शासकीय अधिकारी, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत सदस्य बैठक. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कुरली आप्पाचीवाडी हालसिद्धनाथ यात्रेदरम्यान भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी ग्रामपंचायत, शासकीय अधिकारी, यात्रा कमिटी, पदाधिकारी व ग्रामस्थांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन माजी मंत्री व आमदार शशिकला जोल्ले यांनी केले. आप्पाचीवाडी, कुरली येथे झालेल्या यात्रेच्या पूर्वतयारी बैठकीत त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी ग्रुप ग्रामपंचायत अध्यक्ष सागर लोहार होते. के बी माने यांनी स्वागत केले, तर ग्रामपंचायत सदस्य बाबूराव खोत यांनी यात्रेसाठी राबविण्यात येणाऱ्या सोयींची माहिती दिली. जोल्ले म्हणाल्या की, यात्रेला येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी जादा पार्किंग, पिण्याचे पाणी, राहण्याची सोय, लाईट, आरोग्य सेवा, रुग्णवाहिका, अग्निशामक दल, वाहतूक व्यवस्था, अतिरिक्त बसेस, दोन चाकी पार्किंग, शौचालय व स्वच्छतागृह या सुविधा सक्षमपणे उपलब्ध कराव्यात. आरोग्य विभागाने मंदिरातील नैवेद्य अर्धा तासापेक्षा जास्त न ठेवण्याच्या व महाप्रसादाची नियमित तपासणी करण्याच्या सूचना केल्या, तर दूषित किंवा दर्जाहीन भंडारा वाटणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, अशी माहिती मंडल पोलीस निरीक्षक बी एस तळवार यांनी दिली. यात्रेदरम्यान दोनशे पोलीस कर्मचारी व सीसीटीव्ही कॅमेरे तैनात केले जाणार आहेत. बैठकीस ग्रामपंचायत उपाध्यक्ष मंगल जाधव, यात्रा कमिटी अध्यक्ष ए जी माने, निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवराज नायकवडी यांच्यासह विविध अधिकारी, पदाधिकारी, ग्रामस्थ व युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार आनंदा कुवाळे यांनी मानले.
Ritika Traders, building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.